नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर आपल्याकडे रोज भाजीचं टेन्शन असतं, काय करावं काय करावं, आणि जेव्हा काही भाजीला नसतं तर तेव्हा टेन्शन जास्तच वाढतं. मग तेव्हा काय करायचं, हे दोन टमाटे घेतलेले आहेत मी इथे आणि ते दोन चमचे मी डाळ्या घेतलेल्या आहेत, जे आपले फुटाण्यांच्या डाळ्या असतात ना त्या त्या डाळ्या घेतलेल्या आहेत. एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. नंतर इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची तुमच्या टेस्टनुसार घ्यायच्या आहेत. नंतर चार ते पाच मी लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याला पाणी न टाकता छान अशी त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पेस्ट तयार केल्या गेल्यानंतर मग ते तेल गरम करून घ्यायचं आहे. जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. नंतर मी ते एक मोठा कांदा असा उभा कापून घेतलेला होता, तो कांदा टाकून घ्यायचा आहे. तो तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. जास्त पण फ्राय नाही करायचा आहे, फक्त एक नरम झाला की कांदा तेवढाच फ्राय करायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे हळद, लाल तिखट, जिरा मसाला, धने धने पावडर टाकलेली आहे मी. हे सर्व मसाले एकदम ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील तुम्ही ते मसाले टाकू शकता. तुम्ही जेही मसाले रोज वापरता ते. हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण तयार करून घेतली टमाट्याची आणि डाळ्यांची पेस्ट टाकायची आहे. ही भाजी भातासोबत तर इतकी चविष्ट लागते, गरम गरम पोळीसोबतही खूप छान लागते. ही पेस्ट तेलामध्ये टाकून तेल सुटेपर्यंत चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचं. नंतर त्याच्यावर वरती कोथिंबीर टाकायची आहे आणि पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी टाकून पाणी टाकून घेतलेलं आहे. परत वरून मी एक ग्लास पाणी टाकलेलं होतं, कारण मी याला आहे ना गरम गरम भाकरींसोबत खायला घेतलं होतं, खूप छान लागलं. पाण्याला उकळी आली की वरून थोडीशी कसुरी मेथी आणि आपली कोथिंबीर टाकायची आहे. चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्याला सात ते आठ मिनटं लो गॅसवरती उकळू द्यायचं आहे. चांगलं उकळल्यावर त्याची टेस्ट खूप छान लागते. जर तुमच्याकडे काही नसेल ना भाजीला, हा एकदम छान असा ऑप्शन आहे. कोणी पाहुणे आले केलं तरी केले तरी खूप छान लागेल, तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या बाकीच्या चॅ चॅनलवरच्या रेसिपीज नक्कीच जाऊन चेक करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर या मग मी आहे ना हा भाजी आहे ना भातासोबत खाल्ली होती, खूप छान लागती. या मग तुम्ही पण खायला. आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करा. तर मग आपण नंतर परत भेटूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye.